गेली दोन दिवस माझ्या बाबतीत ती चुकीचा संदेश पोहोचवण्याचं काम करत आहेत की मी कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा देणार आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे मी आज ह्या सर्व श्री शाहू समविचारी आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून आलेला उमेदवार आहे नमस्कार चंदगर तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब गोवा विभागाचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य कल्ला भोगन शिवसेनेचे समर्थक प्रभाकर खांडेकर बळीराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपतराव देसाई संजय तडेकर साहेब शिवाजीराव हिदुगी आणि गोविंददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री शाहू समविचारी आघाडीचा मी उमेदवार आहे चार नोव्हेंबर चोवीसपासून माघारीच्या दिवसापासून आजपर्यंत चंदगड आजरा गडिंगज तालुक्यातील सर्व गावामध्ये वाडी वस्तीवर रानात जाऊन सर्व मतदारांना माझं असलेलं चिन्ह बादली हे घराघरापर्यंत पोचवून मी प्रचाराची सुरुवात केलेली आहे ह्या प्रचार फेरीमध्ये ह्या एकूण प्रचार यंत्रणेमध्ये मला चंदगड आजरा गरिन तालुक्यातील सर्व युवक बहिणी वृद्ध आणि सर्व मतदार यांचा मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर असा पाठिंबा मिळत आहे त्यामुळं माझ्या समोर असणाऱ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे त्यामुळे गेली दोन दिवस माझ्या बाबतीत चुकीचा संदेश पोचवण्याचं काम करत आहेत की मी कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा देणार आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे मी आज ह्या सर्व श्री शाहू समविचारी आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून आलेला उमेदवार आहे त्यामुळं ह्या चुकीच्या बातम्या आणि पसरणाऱ्या लोकांनी असं चुकीचा संदेश देण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांच्यावर योग्य ते मार्गदर्शन घेऊन मी कारवाई करू शकतो त्यामुळे अशा चुकीच्या अफवावर चनगर आजरा गडि तालुक्यातील जनतेनं मतदारांनी कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवणे एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो जय हिंद छत्रपती समविचारी आघाडीचे उमेदवार आमचे आपी उल्प्रेविनायक पाटील हे अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही इथं जमलेले कल प्रभाकर खांडेकर साहेब असू देत कल्पन साहेब असू देत गोविंदादा नितीन पाटील साहेब असू दे हे सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत आणि जो आपटील साहेबांना जो वाढता पाठिंबा मिळाला आहे त्यामुळं विरोधी पक्ष उमेदवार त्याच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं नको ते, ते खोट्या अफवा पसरून लोकांच्या दिशाभूल करण्यासाठी म्हणून प्रयत्न करालेत हे सगळं चुकीचं असून आपी पाटील साहेब जे उमेदवार असताना त्यांनी कुणाला पाठिंबा द्यायची काय गरज नाही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आम आपटील साहेब आमचे आपी पाटील साहेबांना वाढता पाठिंबा आहे आणि त्यांना हे हा नवीन चेहरा या मतदारसंघात हवा त्या आहे त्यासाठी आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि ते नक्कीच उद्याच्या तेवीस तारखेला विजयी होणार आहेत त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही एवढंच या निमित्त